कशा आहात सगळ्या? मजेतच असतात सगळ्या. तर जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवत मित्रांनो, छोटाच व्हिडिओ बनवते. शेवटपर्यंत ऐक. कशाबद्दल आहे, का व्हिडिओ आज का बोलते मी आज तुम्हाला. मी कधी कधी ना मनाला काही गोष्टी खूप वाईट वाटतात. आपल्या एकदम जवळच्या व्यक्तीला आपण जास्त त्या व्यक्तीला जीव लावतो, मग ती कोणी पण असो. आणि तीच व्यक्ती जर आपल्याला लांब करीत असेल, आपल्याला बोलणं टाळत असेल, तर तशा व्यक्तीसंग बोलण्याचा अर्थ नाही काय. मी एका व्यक्तीला खरंच खूप लय जीव लावला, लेडीजच आहे, खूप जीव लावला. पण काही दिवसांनी तिच्याकडं परिस्थिती बदलली, तिची परिस्थिती बदलली, चांगली परिस्थिती झाली, पण अजून प्रगती होऊ दे तिच्या परिस्थितीमध्ये. त्याच्यानंतर ती आणि ती माझ्याशिवाय राहत नव्हती, माझ्याशिवाय राहत नव्हती अजिबात. तिच्याकडे पैसा आला ना, एवढी बदलली ती, एवढी बदलली की अशी जवळून गेली ना तरी पण बोलत नाही. असे लोक पण असतात. पण काय होतं, ते नाही का नाही बोलले तरी पण चालेल, पण कधीतरी ओळख ठेवायला लागते. जाऊ दे, तो ऐकत असेल व्हिडिओमधून, पण ठेवावं लागते ओळख. पैसा काय होतो, पैसा सक्क तोडतो पण आणि जोडतो पण. पैशामुळं माणसं तुटल्या जातात, मग ते सख्खे असो या परके असो, बरोबर आहे की नाही? पैसा वाईट पण तेवढाच आहे आणि चांगला पण तेवढाच आहे. बघा ना तुम्ही, ती व्यक्ती एक दिवस मला फोन केल्याशिवाय राहत नव्हती. माझं सुख दुःख सगळ्या गोष्टी विचारायची मला. आणि आज तीच व्यक्ती जवळून चालली तरी बोलत नाही. का? तुझी परिस्थिती उंचावली, मी तिथं स्टॉप आहे जाग्यावर. अरे बाळा, सगळा नशिबाचा खेळ असतो तो. आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी होत नाही का? प्रत्येकाच्या नशिबात काय लिहिलं हे आपल्याला माहिती नाही. येतो सगळ्याचा टाईम येतो, पण चार पैसे आपल्या जवळ आले ना, कधीच आपल्या माणसांना विसरू नका तुम्ही.